Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
महापुरुषांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. पंढरपूर ते बारामती पदयात्रा. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र विकास सेना यांच्या वतीने पंढरपूर ते बारामती पदयात्रा काढत बारामती उपविभागीय अधिकारी प्रांत कार्यालयासमोर बेमुदत उपोषण आंदोलन करण्यात येत आहे. प्रतिनिधी निलेश जाधव, बारामती.
प्रमुख मागण्या आपला काय विषय आहे?
आज आम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून पंढरपूर ते बारामती पदयात्रा काढून प्रांत कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी उपोषणाला बसलेलो आहे. त्यामध्ये प्रमुख मागणी अशी आहे की महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि अहिल्यादेवी होळकर यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी हिवाळ पावसाळी अधिवेशनामध्ये ठराव संमत करावा. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, आर टीच्या संदर्भात जी घोषणा झाली त्याची निधीची तरतूद करण्यात यावी, राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने असलेली शिष्यवृत्तीमध्ये जाचकाठी घातलेली त्या जाचकाठी रद्द करण्यात याव्यात. या मागण्यासह विविध मागण्या घेऊन आम्ही आज या उपोषणाला बसतोय. उपोषणाचं निवेदन नूतन खासदार सुनेत्रा पवार यांना आम्ही त्यांच्या सहयोग सोसायटीतील निवासस्थानी जाऊन दिलं होतं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की हे निवेदन आम्ही अजितदादा पवार यांच्या हातामध्ये देऊ आणि त्यांना याची कल्पना देऊ. परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा निरोप आम्हाला या ठिकाणी अजित पवार यांच्याकडून कुठला आलेला नाही. आम्ही हे उपोषण करत असताना आमच्या जर जीवितास काय बरं वाईट झालं तर त्याला सर्वस्वी राज्य सरकार आणि अजितदादा पवार हे जबाबदार राहतील. आजपासून आम्ही बारामती प्रांत कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला सुरुवात केली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.